आज dahiwadi येथे आम्ही S T आरक्षण आम्हाला मिळावं बेरे ramoshi मला म्हणून आम्ही साखळी उपोषण करतोय. आम्हाला जर यापुढे शासनानं जर वंचित ठेवण्याचा प्रयत्न केला किंवा कुठलाही विचार केला तरी आम्ही आता हे सहन करणार नाही. बेरे ramoshi समाज हा मूळचाच क्रिमिनल ट्राईबमधून आहे. आम्ही अजूनही त्या बाबतीत कुठलंही धोरण अवलंबू शकतो. शासनानं जर आमचा विचार नाही केला तर नक्षल कशी नक्षलवादी चळवळ कशी आहे तशी सुद्धा आमच्याकडून उभे राहू शकते, अशा पद्धतीचा आम्ही शासनाला इशारा देतोय.
आज माण तालुक्यात अ, बहुतांश ramoshi समाज आहे, त्यांचं वोट बँकिंग सुद्धा जास्त आहे आणि अ, मग आज आज तुम्ही साखळी उपोषणाला बसलाय, येणाऱ्या काळात कशी वाटचाल असेल?
मान मधला तर विषय फार वेगळा आहे. या ठिकाणी जो चाळीस बेचाळीस पंचेचाळीस हजार लोकसंख्या म्हणजे मतदार आहेत आमचे, परंतु हे मतदार अतिशय पद्धतीने दाबून ठेवलेले आहेत मतदार, आर्थिक आणि गरीब लोक आहेत आमचे सगळे, परंतु वर्षानुवर्षे त्यांचा फक्त मतं घ्यायचा वापर आहे. म्हणजे ज्यावेळेस राष्ट्रवादी आले, काँग्रेसवाले आले, आता आता सत्तेतले आहेत ते सुद्धा ह्यांनीच फक्त वापर केला आहे. आम्ही किती वेळा इथं फक्त उमाजी नायकाचा पुतळा बांधा म्हटलं दहिवडीमध्ये, ते सुद्धा सुद्धा होत नाही. प्रत्येकाला दबून ठेवलं जातं, भीती घातली जाते आणि दबावाखाली इथला समाज आहे आमचा, त्याच्यामुळे कुठल्या चळवळी सुद्धा सामील होत नाही. फक्त वोटिंग, कुठेही त्या समाजाला जिल्हा परिषद दिली, एक पंचायत समिती दिली, फक्त त्या दिली सभापती दिलं, तेवढ्या संपला विषय. इथल्या व्यवस्थेने आम्हाला कायम नाकारलं आहे आणि निश्चित त्यात बदल होईल या चळवळीनंतर.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.